हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत केकची रेसिपी. तर बघू शकताय तुम्ही किती छान असा केक बनलेला आहे. तो एकदम सोप्या पद्धतीत बनतो 10 ते 15 मिनिटामध्ये. आणि हा केक जे आहे तो बनवणार आहोत आपण ओरिओ बिस्किटपासून. ओरिओ बिस्किट लागणार आहेत आणि ब्रेड लागणार आहे. तर बघू शकताय एक ओरिओचा अख्खा पॅक जो आहे तो आपण मिक्सर जारमध्ये टाकून त्याला बारीक चुरा करून घ्यायचा आहे थोडासा. आणि यामध्ये टाकणार आहोत अर्धी वाटी इतकं दूध. तर फक्त 2 ते 3 साहित्यापासून खूपच छान असा केक बनतो. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा मिक्सरला चांगलं त्याला बारीक करून घ्यायचं आहे. मस्तपैकी पेस्ट झाली आहे छान त्याची. आता याला बाजूला ठेवूयात आणि त्याला केकसाठी थोडंसं आपल्याला साखरेचं पाणी लागणार आहे, शुगर सिरप. तर त्याला पाणी टाकून थोडंसं साखर मेल्ट करून घ्यायची. आणि आता ब्रेड घेऊया. ब्रेड कोणताही घेतला तरी चालेल. तर सुरुवातीला 4 ब्रेड मी खाली ठेवून घेतलेत आणि त्याच्यावर आता आपण केलेलं साखरेचं पाणी टाकून घेऊया. यामुळे केक तो आहे एकदम छान आपला स्पंजी बनणार. आणि वरतून आता आपण जे बिस्किट मिक्सरमध्ये बारीक करून घेतले होते त्याची पेस्ट बनवली ती टाकून घेऊया आणि व्यवस्थित लावून घ्यायचे. एकदम सोप्या पद्धतीत लहान मुलं पण बनवतील असा केक आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये एकदम छान असा बनतो. तर आता परत वरतून ब्रेड लावून घ्यायच्यात आपल्याला. आणि परत त्याच्यावर आपण साखरेचं पाणी टाकून घेणार आहोत. आणि तुम्ही पहिली वेळेसच बनवत असाल तर फक्त 2 किंवा 1 ब्रेडचा जरी बनवून बघितला तरी चालेल, एकदम छान असा बनतो छोटासा केक पण. साखरेचं पाणी व्यवस्थित टाकून घेतले बघा. आता परत आपण जे मिक्सर जारमध्ये पेस्ट बनवून घेतली होती ती टाकून घ्यायची आणि ती सगळीकडे लावून घ्यायची. आणि परत एकदा अजून एक थर लावून घ्यायचा आहे. आता परत त्यावर साखरेचं पाणी टाकून घेऊया. आणि आता पूर्ण जी पेस्ट राहिली आपली ती सर्व लावून एकदम कवर करून घ्यायचं आहे ब्रेडला. वरतून पण कवर करायचं आहे आणि साईडनं पण कवर करायचं आहे.
तर बघा, सगळीकडनं कवर करून घेतलं आहे आणि राहिलेला एक जो पुडा होता बिस्किटचा, तर ते बिस्किट आपण बाजूनं लावून घ्यायचेत, काही वरती लावून घ्यायचे किंवा मग तुम्ही थोडंसं भुगा करून जरी टाकला तरी चालेल किंवा मग चॉकलेटचे नट्स असतात ते टाकले तरी डेकोरेशनला एकदम छान दिसतात. तर मी सगळीकडनं बिस्किट लावलेत आणि वरती पण. तर एकदम छान असा आपला केक बनून तयार झाला अगदी 5 ते 10 मिनटामध्ये आणि दिसायला जेवढा छान आहे तसा टेस्ट पण एकदम छान आहे. तर तुम्ही नक्कीच करून बघा आणि बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट असा झालेला आहे. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.